नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज मस्त बनवणार आहे मुगाच्या डाळीचे मस्त असे वडे. तर मुगाच्या डाळीचे वडे बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला खूप छान आणि टेस्टी आहेत. तर चला बनवूया. तर मी मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजू घातली होती. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ टाकून घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही बारीक करून घेणार आहे. नंतर मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. नंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची, थोडी जाडसरच पेस्ट बनवून घ्यायची मुगाच्या डाळीची. तर हे मुगाच्या डाळीचे वडे खूप छान लागतात खायला. एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ही पेस्ट काढून घेतली. नंतर याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ, थोडासा खायचा सोडा टाकायचा. खायचा सोडा टाकला की वडे मस्त असे फुगतात आणि खूप छान आतून सॉफ्ट असे बनतात. आणि नंतर थोडासा ओवा टाकायचा, ओवा हातावरती चोळून टाकायचा. ओव्याने खूप छान टेस्ट येते वड्याला मुगाच्या. नंतर एक छोटी वाटी बेसन टाकायचं. बेसन टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण. मस्त असं घट्टसर हे मिश्रण बनवून तयार करून घ्यायचं. तर हे वडे, मुगाचे वडे खूप छान टेस्टी आणि कुरकुरीत असे बनतात. याच्यावरती थोडंसं गरम तेल टाकायचं, मस्त असे कुरकुरीत वडे तयार होतात. तर तुम्ही नक्की बनवा हे रेसिपी. नंतर हाताला तेल लावून घ्यायचं आणि हातावरती असे छोटे छोटे असे वडे बनवून घ्यायचे गोल आकाराचे. तर बघा, मी हा वडे बनवून घेतले. नंतर या हाताने याला वड्याला मधातून होल करून घेतला आहे. तर असे पूर्ण वडे बनवून घ्यायचे. मुगाच्या डाळीचे वडे खूप छान होतात. तर असे सर्व वडे बनवून घ्यायचे. तर बघा, मी सर्व मुगाचे वडे बनवून घेतले आहेत. आता हे मी तर तेलामध्ये तळून घेते. तर तेलामध्ये हे वडे सोडून घ्यायचे, तेल चांगलं तापू द्यायचं. स्लो गॅसवरती हे वडे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर खूप छान लागतात हे मुगाच्या डाळीचे वडे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा. तर बघा, हा वड्यांना कलर किती छान आलेला आहे. असे कुरकुरीत सर्व वडे मी भाजून घेते. तर हे वडे मिरचीसोबत खूप टेस्टी लागतात. तर बघा, असे कुरकुरीत सर्व वडे तळून घ्यायचे, मिरची सव तळून घ्यायची आणि मिरचीसोबत याचा मस्त वड्याचा कुरकुरीत आनंद घ्या. बघा किती छान असे कुरकुरीत वडे तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.